वळूया पुढल्या बातमीकडे. बुलढाण्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का मिळालाय. प्रदेश उपाध्यक्ष विजय अंभोरे यांनी राजीनामा दिलाय. हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. दरम्यान विजय अंभोरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूया.
काँग्रेसला नवीन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मिळाल्यानंतर पहिला झटका तो त्यांच्या होम टाऊन बुलढाण्यातून भेटला आहे. माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे विजय अंभोरे यांनी आपल्या काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. अर्थातच त्यांनी Congress सोडली आहे. काँग्रेसला मोठं खिंडार हे म्हणावं लागेल. नेमकं Congress सोडण्याचं काय कारण आहे त्यांना आपण विचारा. विजय भाऊ, काय नेमकं कारण आहे आपण Congress सोडताय?
आणि काँग्रेसमध्ये मागील एक्केचाळीस वर्षापासून मी काम करतो आहे. विविध पदावर मी काम केलेलं आहे आणि मी माझ्या वैयक्तिक कारणामुळे हे Congress सोडतो आहे.
लोकसभेच्या निकालानंतर कुठेतरी वाटलं होतं की महाराष्ट्रामध्ये Congress आणि महाविकास आघाडीला अच्छे दिवस आले, मात्र विधानसभेमध्ये त्याचं काही घडताना दिसलं नाही. पडता काळ आहे, पडता काळामध्ये तुम्ही Congress सोडताय, काय नाराजी हर्षवर्धन सपकाळांवर?
माझी कोणावरही नाराजी नाही आहे. मी कोणावर नाराज होऊन नाही चाललो आहे. हा माझा वैयक्तिक निर्णय आहे.
पुढची काय रणनीती आहे? म्हणजे राजकारण करणार आहे का राजकारण सोडायचं ठरवलंय?
मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा निर्णय ठरवणार आहे. पुढची दिशा कशी असेल, पुढची भूमिका काय असेल, या संदर्भातली चर्चा राज्यभरातले माझे कार्यकर्ते, जिल्हाभरातले माझे कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून ठरवणार आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांशी बोलूनच आपला पुढचा जो राजकीय निर्णय आहे तो आपण घेणार असल्याची भूमिका जी आहे विजय अंभोरे यांनी व्यक्त केली. मात्र हर्षवर्धन सपकाळ बुलढाण्याचे आहेत आणि त्यांना प्रदेशाध्यक्ष पद मिळाल्यानंतर पहिला जो झटका आहे त्यांच्या बुलढाणा शहरातून मिळतो, त्यामुळे एक मोठी बातमी या ठिकाणी म्हणावं लागेल आणि काँग्रेसला हा एक मोठा झटका मानला जातो आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.